नमस्कार मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणी फरार झालेल्या sudarshan ghule आणि सुधीर सांगळे यांना शनिवारी अटक करण्यात आली आहे. बीड पोलिसांच्या विशेष पथकानं पुण्यातून दोघांना बेड्या ठोकल्या आहेत. या दोन मुख्य आरोपींसह पोलिसांनी कल्याण परिसरातून सिद्धार्थ सोनवणे यालाही अटक केली आहे. देशमुख यांची हत्या केल्यानंतर ते तिघेही पळून गेले होते. अखेर हत्येच्या सव्वीस दिवसानंतर तिन्ही आरोपी पोलिसांच्या जाळ्यात अडकले आहेत. या आरोपींना पकडल्यानंतर आता हत्येनंतरचा सगळा घटनाक्रम समोर आला आहे. सव्वीस दिवस पोलिसांना गुंगारा कसा दिला याची उकल पोलीस तपास झाली आहे. पोलीस तपासात झाली आहे. संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर आरोपींना गुन्ह्यांचं फारसं गांभीर्य नव्हतं, मात्र त्यांनी यूट्यूबवर बातमी बघितली, त्यानंतर त्यांना घटनेचं गांभीर्य लक्षात घेताच सर्व आरोपी फरार झाले. मुख्य आरोपी sudarshan ghule व सुधीर सांगळे हे घटनेनंतर गुजरातला गेले. तेथे तीन तारखेपर्यंत एका देवस्थानात मुक्काम केला होता, परंतु पैसे नसल्यामुळे हे दोघेही पुण्यात आले. एका व्यक्तीला भेटून पैसे घेण्यापूर्वी स्थानिक गुन्हे शाखेने त्यांना बेड्या ठोकल्या. sudarshan ghule, Sudhir Sangle आणि नव्याने समावेश झालेला सिद्धार्थ सोनवणे या तिन्ही आरोपींना शनिवारी केज न्यायालयात हजर करण्यात आलं होतं. त्यानंतर त्यांना नेकनूर पोलीस ठाण्यात आणलं. तेथे एस आय टी प्रमुख उपमहानिरीक्षक बसवराज तेली यांनी तिन्ही आरोपींची कसून चौकशी केली. त्यानंतर सी आय डीच्या अधिकाऱ्यांनी अधिकाऱ्यांनी तपासाची सूत्र हाती घेतली. त्यांनीही आरोपीवर प्रश्नांची सरबत्ती केली. त्याची उत्तरे देताना तिन्ही आरोपींना घाम फुटल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. खरं तर संतोष देशमुख यांची हत्या केल्यानंतर sudarshan ghule, सुधीर सांगळे आणि कृ कृष्णा आंधळे हे तिघेही एकत्रच रेल्वेने पळाले होते. रेल्वेने ते गुजरातमध्ये गेले. तिघेही तेथील एका शिवमंदिरात थांबले होते. जवळपास पंधरा दिवस ते तिथेच राहिले. मंदिरातच जेवण करणं आणि तिथेच झोपणे अशी त्यांची दिनचर्या होती. पण तीन दिवसांपूर्वी sudarshan ghule जवळ असलेले पैसे संपले. त्यामुळे यातील कृष्णा आंधळे हा पैसे नेण्यासाठी परत महाराष्ट्रात आला होता. एका व्यक्तीकडून पैसे घेऊन तो परत जाणार होता, पण त्याची वाट न बघताच घुले आणि सगळे दोघेही पुण्यात आले. तिथे ते एका व्यक्तीला भेटणार होते, परंतु त्याआधीच पोलिसांनी सपडा रचून सापळा रचून दोघांनाही ताब्यात घेतले. पण कृष्णा आंधळे आधीच पुण्यात आले. तिघांची चुकामुक झाली आणि तो फरार होण्या फरार होण्यात यशस्वी झाला. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटतंय? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा.